नमस्कार, मी संदीप जाबडे स्वागत करतो आपलं कोकण न्यूज मराठीच्या कोकणचा राजकीय कट्टा या कार्यक्रमामध्ये. आज आपल्यासोबत कापडे बुद्रुक पंचायत समिती गणाचे अधिकृत उमेदवार, जे भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या महायुतीचे उमेदवार आहेत, ते अनिलजी मालुसरे साहेब आपल्यासोबत आहेत. मालुसरे साहेब, तुमचं स्वागत आहे कोकण न्यूज मराठीच्या विशेष कार्यक्रमामध्ये.
नमस्कार, नमस्कार.
मालुसरे साहेब, तसं पाहायला गेलं तर तुमच्याकडे राजकीय वारसा आहे, वडिलांचा एक राजकीय वारसा तुमच्यासोबत आहे. तुम्ही देखील शिवसेना पक्षामध्ये अनेक वर्ष कार्यरत होतात, तर एकंदरीतच तुम्ही या निवडणुकीला सामोरं जाताय, काय सांगाल?
कापडे बुद्रुक पंचायत समितीच्या या निवडणुकीला सामोरं जात असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून आमचे नेते, महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार आणि रायगड लोकसभेचे खासदार आणि महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष तटकरे साहेब, आमचे नेते राष्ट्रीय सरचिटणीस हनुमंत नाना जगताप, स्नेहल दिदी जगताप या सर्वांनी एक विश्वास टाकून मला या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी उमेदवारी लढण्याची संधी दिलेली आहे. त्याबद्दल प्रथमतः मी पक्षाच्या सर्व वरिष्ठ नेत्यांचा आणि पदाधिकाऱ्यांचा या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो. ही निवडणूक लढत असताना आपण म्हटल्याप्रमाणे मागच्या पंचवार्षिकच्या वेळेला मी या पंचायत समिती गणातून उमेदवार म्हणून त्यावेळी प्रबळ दावेदार होतो, परंतु राजकीय परिस्थिती त्यावेळी प्रत्येकाचे आपापले गणितं जुळवण्याच्या त्याच्यामध्ये मला त्यावेळेला उमेदवारी नाकारली गेली आणि मी त्यावेळी त्या पक्षाचं काम करत होतो, त्या पक्षाचं त्यावेळेला निष्ठेनं काम केलं. परंतु जनतेनं माझ्यावरती त्यावेळी झालेला अन्याय हा कदाचित मी तो अन्याय जरी दाखवला नाही, परंतु जनतेच्या मनामध्ये जो रोष होता तो त्यावेळेला रोष जनतेनं दाखवला, असं त्यावेळेला मला त्याची अनुभूती त्यावेळेला आली.
अनिल मालुसरे असेल किंवा मालुसरे कुटुंबीय असेल, पोलादपूरच्या राजकारणामध्ये सतत चर्चेत असणारं हे एक नाव आहे. मागच्या निवडणुकीचा अनुभव पाहता आणि यावेळेला तुमचं बदललेली राजकीय समीकरणं पाहता, कारण तुम्ही मध्यंतरी ज्यावेळेस शिवसेना शिंदे गटा शिवसेनेमध्ये फूट झाली त्यावेळेस तुम्ही शिवसेना शिंदे गटासोबत न जाता ठाकरे गटात राहणं पसंत केलं आणि तालुका प्रमुख काम करत असताना अतिशय प्रभावी कामगिरी केली. केंद्रातल्या आणि राज्यामध्ये सत्ता नसतानाही चांगल्या प्रकारची कामगिरी तालुक्यामध्ये तुमची पाहायला मिळाली. आता तुम्ही ज्या उमेदवारासोबत जाताय ते मागील पाच वर्षापासून म्हणजे दोन हजार बावीस पासून म्हणजे चार वर्षापासून सत्तेत आहेत आणि बहुता बऱ्याच प्रमाणामध्ये विकास कामं तुमच्या भागामध्ये झालेत असं मंत्री महोदय सातत्याने म्हणत असतात, जे आपल्या या महाड विधानसभेचे आमदार आहेत आणि सध्याचे कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले साहेबांच्या माध्यमातून कोट्यावधींचा विकास तुमच्या देवळे गणामध्ये झालाय किंवा कापडे बुद्रुक गणामध्ये झालाय अशा प्रकारचे सातत्यानं बोललं जातं. तुम्हाला काय वाटतं?
विकासाच्या बाबतीमध्ये <clears throat> बोलायचं झालं तर गेली पंधरा वर्षे या ठिकाणी आमदार भरतशेठ गोगावले यांची राजकीय सत्ता आहे आणि राजकीय सत्तेतून शासनाच्या माध्यमातून जी काही विकास कामं झालीत, माझ्यासारखा कार्यकर्ता एखादी झालेली गोष्ट मी नाकारणार नाही, परंतु विकास काम होत असताना त्याची प्रत्यक्षात अंमलबजावणी जी आहे ती अंमलबजावणी ही त्या पद्धतीनं तालुक्यामध्ये झालेली दिसत नाही. माझ्या विभागाचा जर विचार केलात तर अनेक जे तालुक्याचे राजकीय लोक जे आहेत, जे सत्तेच्या जवळ आहेत, ते अनेक वेळा असं सांगतात की कोटी रुपयाचा विकास म्हणजे कोटीच्या कोटी उड्डाणं ज्याला आपण म्हणतो अशा पद्धतीच्या भाषा केल्या जातात. परंतु प्रत्यक्षात जर ते पाहिलं तर मला वाटतंय शासनामध्ये असलेल्या लोकप्रतिनिधींचा तो दोष आहे असं मला म्हणता येणार नाही. त्यांनी त्यांचं काम चोखपणे केलं असेल, परंतु स्थानिक स्तरावरती ज्यांची जबाबदारी असते तो विकास सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याची, ते पोहोचवण्यात मात्र असणारे इथले स्थानिक लोकप्रतिनिधी हे नक्कीच अपयशी ठरलेले आहेत. आता अपयशी ठरले का स्वतःच्या स्वार्थासाठी तो विकास जनतेच्या पर्यंत पोहोचवला गेला नाही? कदाचित मला तरी असं वाटतं की निव्वळ विकासाच्या माध्यमातून पैसा कमवण्याचं जे साधन आता सध्या आपल्याला पाहायला मिळतं, अशा पद्धतीचा विकास या ठिकाणी झालेला मी बघतोय. सर्वसामान्य माणसापर्यंत तो विकास पोचलाच नाही आणि ज्या ठिकाणी एखादं विकास काम झालं ते एकतर डुप्लिकेट झालं, काही तर या पोलादपूर तालुक्यामध्ये अशा अनेक उदाहरणं आहेत की ते फक्त कागदावरती आहेत आणि अशा अनेक उदाहरणं आम्ही जनतेच्या समोर मांडलेली सुद्धा आहेत. एकाच कामावरती दोन वेळा पैसे काढणं किंवा नव्यानं सुरू असलेल्या कामावरती शासनाचा अजून एखादा निधी टाकणं आणि त्याच जनतेची दिशाभूल करणं आणि मधल्यामध्ये तो निधी लाटणं, याच्याबद्दलची अनेक उदाहरणं आपल्याकडे या ठिकाणी आहेत. आणि म्हणून विकास शासनाच्या माध्यमातून आला असेल, परंतु स्थानिक लोकप्रतिनिधी ज्यांची जबाबदारी होती ते त्या जबाबदारीमध्ये अपयशी ठरलेत आणि म्हणून यावेळेला जनतेनं त्यांना नाकारण्याचं ठरवलंय. असं साधारणतः जनतेमध्ये ज्यावेळेला आज मी उमेदवार म्हणून फिरतोय त्यावेळेला जनतेच्या मनातला रोष हा बघायला या ठिकाणी नक्कीच मिळतोय.
सुरुवातीलाच मुलाखतीच्या आपण म्हटलं होतं की तुम्ही शिवसेना पक्षाचे खंदे समर्थक होतात, कार्यकर्ते होतात. तुम्ही दोन हजार चौदा पासून दोन हजार बावीस पर्यंत त्याच पक्षामध्ये काम केलंय. तर तुम्ही म्हणताय की स्थानिक ते लोकप्रतिनिधी आहेत.
त्यांनी तो आलेला विकास हा जनतेपर्यंत त्याप्रमाणे पोहोचवलेला नाही. तुम्ही त्यांच्यासोबत असताना तुम्हाला असा कोणता अनुभव आला की तुम्ही त्यांचा कधी प्रतिकार केला आहे का त्या गोष्टींचा?
अनेक ठिकाणी अशा पद्धतीचा प्रतिकार करण्याचा प्रयत्न किंवा ही गोष्ट चुकीची घडते, कारण आम्ही राजकारणापेक्षा समाजकारणाला महत्त्व दिलेलं आमचं परिवार आहे की समाजाच्या हिताची एखादी गोष्ट घडत नसेल त्या ठिकाणी विरोध करणं हे आम्ही आमची प्राथमिकता समजतो. आणि मग ज्या ज्या ठिकाणी विरोध केला गेला किंवा एखादी गोष्ट चुकीची आहे हे लक्षात आणून दिलं गेलं, कदाचित त्याच्यामुळं काय होईना, मला तरी असं वाटतं कदाचित तेच कारण असावं. आणि मग त्यावेळेला थोडंसं राजकीय दबाव किंवा राजकारणापासून बाबा ही व्यक्ती जर आज समाजासाठी भांडते, चुकीच्या गोष्टीचं समर्थन करत नाही, उद्या एखाद्या राजकीय पदावरती जनतेच्या माध्यमातून अशी एखादी व्यक्ती गेली तर भविष्यातील आपल्या चोऱ्या माऱ्या बंद होतील या भीतीपोटी का होय असं मला वाटतं. कदाचित त्यावेळेला माझं तिकीट नाकारलं गेलं, परंतु मी त्यावेळेला जरी नाकारलं गेलं असलं तरी त्या दिवसापासून भविष्यातली येणारी निवडणूक मग ती कधी येऊ, ती निवडणूक लढवायची आहे आणि माझ्या जनतेसाठी ती लढवायची आहे, हा विचार मनात माझ्या आजपर्यंत होता आणि आता ती वेळ या निवडणुकीच्या माध्यमातून आता आलेली आहे.
आता तुम्ही सुरुवातीला ज्या कुळाचा तुम्ही उल्लेख केलात, तुम्ही खरं तर नरवीर तानाजी मालुसरे यांचे वंशज आहात. तर मग पोलादपूर तालुक्याला तो एक ऐतिहासिक वारसा आहे आणि अनेक पर्यटक असतील, इतिहासप्रेमी असतील, ते पोलादपूर तालुक्यामध्ये अगदी समाधीस्थळ असणारं उमरठ असेल, शेलार मामाची समाधी आहे, सूर्याजी मालुसरे साहेबांची समाधी आहे, तिकडे भेट देण्यासाठी येत असतात. तुम्ही देखील या राजकारणाचा मागील तुम्ही म्हटल्याप्रमाणे तुमची तिसरी पिढी आहे या राजकारणामध्ये. पोलादपूर तालुक्याच्या या ऐतिहासिक पर्यटनामध्ये आणखीन काय व्हायला हवं होतं जे झालं नाही आणि काय केलं गेलं पाहिजे, याच्यावर काय सांगाल?
आपला प्रश्न <clears throat> या ठिकाणी ऐकल्यानंतर थोडंसं मनामध्ये असं एक वेगळी भावना निर्माण होते. पर्यटनाच्या माध्यमातून या ठिकाणी विकास होणं गरजेचं आहे, परंतु तुम्ही जसा उल्लेख केला की उमरठ या ठिकाणी सुभेदार नरवीर तानाजी मालुसरे यांची समाधी त्या ठिकाणी आहे. माझे आजोबा रायगड जिल्हा परिषदेचे कृषी सभापती असताना तत्कालीन जिल्हा परिषदेचे अध्यक्ष कैलासवासी दादासाहेब लिमये की ज्या जे नाव आज सर्वसामान्य माणसांच्या स्मरणामध्ये आहे, स्वर्गीय प्रभाकर भाऊ पाटील यांनी त्या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून लक्ष केंद्रित करून नरवीर तानाजी मालुसरे यांची पुण्यतिथी साजरी करण्याचा त्यावेळेला निर्णय घेतला आणि त्याच्यासोबत माझे आजोबा वैकुंठवासी विठोबाअण्णा मालुसरे, उमरठचे एक सामाजिक नेतृत्व गोविंद केशव कळंबे आणि या विभागातील जी सामाजिक घराणी होती त्या सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी तो कार्यक्रम त्या ठिकाणी चालू केला आणि आज तो कार्यक्रम चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी होतोय. मग निधीची उपलब्धता होत गेली. <clears throat> आताच मगाशी आपण उल्लेख केला चंद्रकांत कळंबे साहेबांचा, त्यांना जिल्हा परिषदच्या माध्यमातून संधी मिळाली, त्यांचा प्रयत्न त्या ठिकाणी नाकारता येणार नाही. त्याच्यामधून तिथं निधीची उपलब्धता झाली आणि चांगल्या पद्धतीचं तिथं डेव्हलपमेंट होत गेलं. परंतु आज मला असं आवर्जून या ठिकाणी बोलावं असं वाटतं की उमरठमध्ये सुद्धा आता पर्यटनाच्या माध्यमातून विकास निधी त्या ठिकाणी प्राप्त झाला आहे. परंतु राजकीय संकुचित मानसिकता ज्याला आपण म्हणतो की अनिल मालुसरे हा आपल्या राजकीय विचाराशी बसत नाही, म्हणून आदरणीय या राज्याच्या त्यावेळच्या पर्यटन राज्यमंत्री आदितीताई तटकरे आणि कॅबिनेट राज्यमंत्री पर्यटन मंत्री आदित्यसाहेब तटकरे यांच्या माध्यमातून माझ्या साखर गावामध्ये नरवीर सुभेदार सूर्याजी मालुसरे यांची समाधी त्या ठिकाणी आहे. त्या ठिकाणी एक चांगल्या प्रकारचं डेव्हलपमेंट व्हावं म्हणून निधी उपलब्ध झाला, परंतु राजकीय द्वेषापोटी आज तो निधी त्या ठिकाणी वापरू शकलो नाही. त्या निधीच्या माध्यमातून त्या ठिकाणी राजकारण केलं गेलं आणि राजकीय स्वार्थ बघण्याच्या नादामध्ये एका राष्ट्रपुरुषाच्या, एका ऐतिहासिक पुरुषाच्या समाधीस्थळाला प्राप्त झालेला निधी आज तिथं एकही रुपयाचं काम होऊ शकलं नाही. कारण ते काम करण्यासाठी मी माझ्या पद्धतीनं अनेक प्रयत्न केले. त्या निधी उपलब्ध करण्यामध्ये सुद्धा सुरुवातीपासून मी अनेक प्रयत्न केले आणि तो निधी उपलब्ध झाला. परंतु राजकीय द्वेष कसा असतो की एखादं राष्ट्रीय काम आहे, एखादं सामाजिक काम आहे, परंतु आपल्या विचाराशी जर राजकीय विचाराशी कोण नसेल तिथं ते कामच करून द्यायचं नाही. ही
म्हणजे ऐतिहासिक पर्यटनामध्ये देखील राजकारण झालंय असा तुमचा थेट आरोप आहे.
राजकारण झालंय, शंभर टक्के राजकारण झालंय.
एकीकडे तुम्ही हेही म्हणताय की कळंबे साहेब आहेत किंवा इथल्या पदाधिकारी आहेत, त्यांनी पर्यटनासाठी निधी आणलाय आणि तो आता कामं देखील सुरू आहे, तुम्ही मान्य देखील करताय, कारण जे आहे ते राजकारणापलीकडे जे पलीकडे मान्य केलं पाहिजे, परंतु राजकीय द्वेषापोटी काही कामं ही अडवली देखील गेली.
जे वास्तुस्थिती आहे राजकीय द्वेषापोटी, म्हणजे हे एक मी तुम्हाला उदाहरण दिलं, असे अनेक काम आहेत की एखाद्या गावामध्ये अशी कधीच परिस्थिती नव्हती. एक गाव असेल तर तिथं अनेक पक्ष होते, गुन्हागोविंदांना नांदत होते. परंतु आत्ताची राजकीय परिस्थिती मला वाटतंय या पोलादपूरची तालुक्याची वाटचाल काय हुकुमशाहीकडे चालली का काय? एखाद्या गावामध्ये ना शंभर टक्के तुम्ही आमच्या सोबतच असायला पाहिजे. प्रत्येकाला वेगळी विचारधारा आहे, प्रत्येकाचे वैयक्तिक विचार आहेत, त्या विचारावरती गदा आणणं सामाजिक दृष्ट्या ते घातक आहे. आणि ते या समाजाचा जर समतोल राखायचा असेल तर ही घातक प्रवृत्ती जी आता आली ती खऱ्या अर्थानं समाजातल्या लोकांनी आता मोडून काढण्याची वेळ खऱ्या अर्थानं या ठिकाणी आलेली आहे.
आपण <clears throat> मुलाखतीच्या शेवटाकडे जाताना तुम्ही पंचायत समितीचे खरं तर उमेदवार आहात आणि पंचायत समितीला जे प्राप्त अधिकार आहेत ते किती आहेत ते तुम्हालाही माहिती आहेत आणि जनतेला देखील माहिती आहे. परंतु तिथे <clears throat> तुम्हाला त्या पंचायत समितीमध्ये जाऊन, त्या दालनामध्ये जाऊन बऱ्याच गोष्टीमध्ये जिल्हा परिषदेकडून कामं देखील करतो करून घेता येतात. त्यासाठी तुमची भूमिका फार महत्त्वाची राहते, कारण तुमचा टच असतो. तर तुमचं काय विजन आहे, म्हणजे या निवडणुकीमध्ये तुम्ही सामोरं जाताय, अगदी तुम्ही जिल्हा परिषद लढवण्यापर्यंत तयारी दाखवली होती, तर पंचायत समितीची निवडणूक लढताय, तुमचं काय विजन आहे?
पंचायत समितीची निवडणूक लढताना आपणच म्हटलात की पंचायत समितीला अधिकाराची मर्यादा आहे, पण अधिकाराची मर्यादा जरी असली तरी पंचायत समिती ही तालुक्याच्या सर्वांगीण विकासाचं एक केंद्र आहे की एखादं काम करताना ते पंचायत समितीच्या माध्यमातूनच त्याची पुढील वाटचाल होत असते. तालुक्यात जर आपण आता बघितलं तर शैक्षणिक गुणवत्ता, ही शैक्षणिक गुणवत्ता कुणी राखायला लागते, ती जबाबदारी त्या पंचायत समितीच्या असणारं प्रशासन असेल किंवा त्याच्यातले जे लोकप्रतिनिधी असतील त्यांनी ती शैक्षणिक गुणवत्ता राखण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. असे प्रयत्न केलेले कुठेही बघायला मिळत नाहीत. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून जो छोटा मोठा विकास असतो त्या विकासावरती लक्ष केंद्रित करून तो सर्वसामान्य माणसाचा विकास कसा त्यांच्यापर्यंत पोहोचवला जाईल, अशा ज्या काही गोष्टी आहेत ज्या त्या अखत्यारीमध्ये येणाऱ्या गोष्टी आहेत त्या तर करण्याचा शंभर टक्के माझं विजन आहेच. परंतु त्याच्यासोबत मी गेले अनेक वर्ष राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये आणि पारमार्थिक क्षेत्रामध्ये, ऐतिहासिक क्षेत्रामध्ये वावरत आलो आहे. या तालुक्यामध्ये असं कुठलंही गाव नसेल, वाडी नसेल, त्या घराघरामध्ये आम्ही नात्यागोत्यामधून, सोयीसंबंधामधून सगळ्यांमध्ये समाजाच्या सुखदुःखामध्ये सातत्यानं आहोत. म्हणून समाजातल्या ज्या काही गोष्टी आहेत त्याचं ज्ञान हे आम्हाला नक्कीच या ठिकाणी आहे. परंतु ते करण्याकरता जे माध्यम लागतं त्या माध्यमापर्यंत पोहोचण्यासाठी ही निवडणूक या ठिकाणी मी लढवतोय. आणि प्रशासकीय अभ्यास जो आहे, जर मला अशा पद्धतीची संधी मिळाली तर प्रशासकीय अभ्यास असल्यामुळं मी विकास ज्याला आपण म्हणतो शाश्वत विकास, की जो आजही लोकांसमोर दिसतोय, असा मी माझ्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून विकास केलेला आहे आणि तो आजही लोकांना त्या ठिकाणी दिसतोय. अशा पद्धतीचा शाश्वत विकास एक मला त्या माझ्या प्रशासकीय माध्यमातून जिल्हा परिषद असेल, महाराष्ट्र शासन असेल, यांच्याकडून तो कसा आणायचा याचं मला परिपूर्ण ज्ञान आहे. समाजातील ज्या उणीवा आहेत, ज्या कम कमकुवत बाजू आहेत, त्याचंसुद्धा मला परिपूर्ण आकलन असल्यामुळं मी त्या पद्धतीनं येणाऱ्या या पंचायत समितीच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहे.
नक्कीच <clears throat> तुमच्याकडे असणारा जो प्रशासकीय अनुभव आहे त्याचा फायदा नक्कीच प्रशासनामध्ये तुम्ही गेल्यानंतर जनतेला होईल. अपेक्षा करतो की तुम्ही यावेळेला त्या प्रशासनामध्ये नक्की दिसाल. शेवटाकडे जात असताना आपण जनतेला काय अपील कराल?
जनतेला मी माझ्या सर्व हात जोडून एकच अपील करेल की अखंडपणे गेले तीन पिढ्या माझे आजोबा वैकुंठवासी विठोबांना मालुसरे असतील, या समाजामधले ज्यांनी ही समाजाची दिशा आतापर्यंत राखली, समाज धारणा टिकवली, विचारांची बैठक टिकवली, खऱ्या अर्थानं राजकारण हे त्यासाठीच करावं आणि म्हणून ते आम्ही गेली सातत्याने करत आलोय. राजकारणामध्ये मी स्वतः कुठल्याही ठेकेदार किंवा अशा कुठल्याही याच्यामध्ये नाही आणि विशेष म्हणजे राजकारणामध्ये निष्कलंक राजकारण हे माझ्या आजोबांपासून आम्ही आत्तापर्यंत करत आलोय. समाजामध्ये आमचं स्थान कुठे आहे हे आम्ही त्याचा कधी विचार केला नाही, परंतु समाजाबद्दलचं आमच्या हृदयातलं जे आढळ स्थान आहे ते स्थान राखण्याकरता माझ्या या समाजामध्ये गेलेली थोर अनेक राजकीय सामाजिक व्यक्तिमत्व होऊन गेली, त्या सगळ्यांचा सहवास मला लाभला आहे. अनेक वेळा त्यांचं मार्गदर्शन मिळालं, त्यांचे आशीर्वाद मिळाले. त्या आशीर्वादाच्या जोरावरती मी संपूर्ण जनतेला या ठिकाणी आवाहन करतोय की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून पंचायत समितीची निवडणूक मी लढवतोय. माझी निशाणी घड्याळ हे चिन्ह माझं आहे. आपण जनतेनं मला आशीर्वादरूपी मत देऊन माझे जे सामाजिक विचार आहेत, जे जनतेच्याबद्दलची तळमळ अनेक वेळा माझ्या मनामध्ये काहीतरी करण्याची उर्मी आहे, ती करण्याकरता जनतेनं मला मतरूपी आशीर्वाद द्यावे एवढीच मी या ठिकाणी जनतेला हात जोडून विनंती करतोय.